ठीक आहे,
भाऊ, शेतकऱ्यांसाठी पुन्हा तुम्ही मैदानात उतरलेला आहात. एकीकडून राज्य सरकार म्हणतं एकतीस हजार सहाशे कोटीपेक्षा अधिक मदत पॅकेज आम्ही जाहीर करतोय, दुसरीकडून तुम्ही
मी मैदानातच आहो आणि हे सरकार सगळं लबाड आहे. एवढ्या चुत्या बनवतं, लोकांना मूर्ख काढतंय. म्हणजे राजकारणात असं वागलं देवेंद्रजी ठीक आहे, पण तुम्ही शेतकऱ्यासोबत असं वागाल ना तर ते म्हणतं ना, आमच्याकडे एक म्हण होती विदर्भात, का बाबा वाईट बोललं खोटं बोललं तर ढुंगणाला केस्तोड होतं. केस्तोड म्हणजे काय समजतं का तुम्हाला? फोड होतं. फोड म्हणजे केस्तोड. ते पण होईल. असे जर आमच्या शेतकऱ्यासोबत तुम्ही असं जर हे कराल, वागत असाल, सहा हजार कोटी प्रत्यक्षात द्यायचं आणि सांगायचं एकतीस हजार कोटी दिले. तुमच्यापेक्षा तेलंगणा बरा आहे ना. काही नुकसान न होता प्रत्येक पिकाले एकरामागं पाच हजार देतं, एकरामागं पाच आणि पाच दहा बारा साडेबारा हजार रुपये देतं, काही नुकसान न होता. म्हणजे भावांतर योजना आहे, तुम्हाला भाव भेटत नाही, जो कायद्यानुसार आम्हाला ते ते शेतकऱ्याला पैसे भेटत नाही म्हणून ते सगळं दिलं जातं. आणि इथं नुकसान झाल्यावर काय दिलं आम्हाला? एकतीस हजार कोटी मध्ये दहा हजार कोटी गेले रस्त्याला पायाभूत सुविधेसाठी, पाच ते सात हजार कोटी गेले आमचे तिकडे विम्याचे. आणि एमआरजीएस मध्ये ते पैसे तुम्हाला झोपडपट्टीच्या आताही घरकुलाचे पैसे भेटले नाही, पाणी रस्ते चार महिन्यापासून भेटत नाही, ते घर कोठा जळला तर तीन हजार रुपये गेला वाहून. काय होतं तीन हजार? ते माती जरी गेली ना वाहून ते निघत नाही. आणि एवढं कसं काय खोटं बोलता हो तुम्ही? खरडून गेलेली जमीन, त्याच्यामध्ये गाळ आणणं, ट्रॅक्टर तो टाकणं, ते पैसे कधी भेटणार आहे? त्याची तरतूद काय करताय तुम्ही? ऍडव्हान्स पैसे देण्याची काही व्यवस्था केली आहे का? काहीच नाही. त्याच्यातही तुम्हाला जॉब कार्ड काढावं लागेल. एमआरजीएस म्हटलं म्हणजे जॉब कार्ड काढावं लागेल, मजुरीचे पैसे भेटणार, स्किलचे पैसे कसे देणार आहे तुम्ही? सगळा गोंधळ आहे पॅकेजमध्ये, फक्त वेळ काळाची होती.
राज्य सर राज्य सरकारनं जाहीर केलेले जे पॅकेज आहे ते शेतकऱ्यांसाठी कितपत पुरेसं आहे? काय याच्यामध्ये बदल काय अपेक्षित किंवा तुमची ठोस मागणी काय,
आमची ठोस मागणी आहे कर्जमुक्ती करा. कर्जमुक्तीशिवाय शेतकरी तरू शकत नाही. आणि तुम्ही एका एका कंपनीचा नुकसान भरपाईसाठी म्हणजे प्रोत्साहन निधी देतो, माप नाही म्हणत, कंपनीला नुकसान भरपाई पडून करण्यासाठी तुम्ही प्रोत्साहन निधी देतोय, आम्हाला प्रोत्साहन निधी द्या. आमचा उद्योग धोक्यात आलेला आहे, कित्येक वर्षापासून आमचा उद्योग धोक्यात आहे. ते प्रोत्साहन निधी दिली पाहिजे ना. उद्योगाला वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय. सोळा लाख कोटी रुपये माफ केले दोनशे उद्योग उद्योगांचे, फक्त सोळा लाख कोटी आले कुठून? आणि हे देवेंद्रजी काय म्हणत होते का दुष्काळ पडल्यावर माफ करू, आता पडला दुष्काळ, आता म्हणते मार्च मध्ये पाहू. आम्ही पाहू दिले जिल्हा परिषदच्या निवडणुकीत, आमचा शेतकरी पाहिजे, वोट तर देणार नाही पण चाबूक देणार चांगला.
काय काय भूमिका काय असणार? देवेंद्र फडणवीस म्हणाले जिल्ह्यावरती निर्णय होतील तिथले, एकत्र लढायचं कसं लढायचं, तुमची काय भूमिका असणार आहे?
कसे लढा, आम्हाला त्या राजकारणाचं काही करायचं नाही आहे.
ते काही जिल्हा परिषद गेला म्हणजे निवडून आले म्हणजे फार मोठे तीर मारले असा काही विषय नाही होत.
तुम्ही आता मग माझे उत्तर देताय.
पहिले शेतकऱ्याच्या समस्येशिवाय एवढ्या सगळ्या निवडणुकीचं वातावरण असताना आम्ही आंदोलन करतोय. आम्ही उलट गावागावात त्या जिल्हा परिषदच्यासाठी जिल्ह्या जिल्ह्यात फिरायला पाहिजे, तर आम्ही शेतकऱ्यासाठी फिरतोय. निवडणुका आमच्यासाठी दुय्यम स्थान आहे, शेतकरी प्रथम स्थानी आहे.
जून मध्ये तुम्ही बसला होता आंदोलनाला, त्यावेळी सरकारने पंधरा दिवसाची तुम्हाला आश्वासन दिलं होतं की कर्जमाफीसाठी समिती नेमू, मात्र वारंवार
अजित पवार
नेमली नेमली समिती, पण नेमली समिती नेमली एकही मिटिंग नाही.
योग्य मुहूर्त मिळेल तेव्हाच होईल असं सांगितलं. मुहूर्त कधी मिळेल?
अजित पवार म्हणजे पैशाचं सोंग आणता येत.
त्यांना बाकीचं सोंग करता आलं का नाही? सकाळी उठून शपथ घेता आली अजितदादाला, ते सोंग करता आलं. हे सोंग जमत नसेल तर राजीनामा द्या. आम्ही सांगतो तुम्हाला कसे पैसे आणायचे. तर असे फिरले का नाही दोघे जण, तिघे जण, एकनाथजी ते मुख्यमंत्री त्या मुंबईतून पुण्याला असे तर किती लोकांना टॅक्स सोडला ना, तो तर एक लाख कोटी निघतं. सगळे ज्यांचेच भाऊबंद आहे.
जून मध्ये अन्नत्याग आंदोलन केलं होतं, त्यावेळेस अनेक मंत्री तुम्हाला भेटायला आले, आश्वासन दिली, शब्द दिले, सरकारकडनं शब्द पाळले गेले की नाही? मग त्यावर कर्जमाफी ही तर मुख्य मागणी होती, मात्र दिव्यांगाच्या बाबतीत
पाळले नाही म्हणूनच तर आम्ही आंदोलन करतोय अठ्ठावीस तारखेला. नागपूरला अठ्ठावीस तारखेला आमचं आंदोलन आहे. प्रचंड ताकदीनं शेतकरी येणार आहे आणि ते मुक्कामी आंदोलन राहील. जेथपर्यंत कर्जमाफी नाही तेथपर्यंत तिथून हटणार नाही.
काय तुम्ही उपोषणाला पुन्हा बसणार आहात? सरकारला इशारा कोणता?
उपोषणाने बसवता यांना उपाशी ठेवू.
राज्यातील महायुती सरकारला आता जवळपास एक वर्ष पूर्ण होत आहे, काय एकंदरीत या राज्य सरकारबद्दल काय सांगाल, कसं एकंदरीत
लाडक्या बहिणी कमी केल्या, शक्तीपीठ आणलं न मागलेलं, ते पुन्हा ते मुंबईसाठी बोगदा निर्माण केला, गृहनिर्माण, सगळ्या मुंबईतलं खाली वरते ब्रिज आहे, खाली ब्रिज आहे, साईडनं ब्रिज आहे, इकडून गेला तर तिकडून असं निघायची अवस्था आहे. आणि आमचे पाण्याचे रस्ते तसेच आहे, निघालेच रस्ता सापडत नाही. म्हणजे जे जे काय होतं ते शहरात होतंय आणि सगळ्या श्रीमंत लोकांची व्यवस्था करणारी सरकार आहे. गरिबांना मरावं, त्याला लुटावं. जंगलातला वाघ असतं ना, हत्याला सोडतो ना हरणाला मारतोय. हत्ती म्हणजे या सरकारमधला उद्योगपती आणि हरणं म्हणजे शेतकरी मजूर, त्याला रोज खायचे, त्याला शिकार करायची, तो लचक्या तोळ्यासाठीच ठेवलाय शेतकरी शेतमजूर.
सरकारनं लाडकी बहीण योजना आणली खरं, पण लाडकी बहीण योजना जी आहे ती लाडकी बहीण योजनेचा निधी देण्यासाठी सरकारला वारंवार इतर खात्याचा निधी वळवावा लागतोय. सरकारच्या
बिलकुल खोटं आहे, साफ खोटं आहे. साडेसात लाख कोटीमध्ये अडीच लाख कोटी गेले तुमच्याच कर्मचारी अधिकाऱ्यासाठी. मग किती राहतं तुमच्याजवळ? साडेपाच कोटी रुपये. पाच कोटीतले तुमचे लाडके बहिणीला गेले पंच्याऐंशी चाळीस पंचेचाळीस हजार कोटी. बाकीचा पैसा कुठे गेलाय? कोणा खाल्लं तो? बजेट तर तुम्हीच मांडलं ना, आम्ही देतो ना हिशोब, तुम्ही द्या हिशोब आम्हाला.
तुम्ही सगळे टेंडरिंगचे कामं काढले, जिथं कार्यकर्ता उभा राहील, पार्टी उभा राहील आणि मस्त लोकांना चालवल्यापेक्षा कार्यकर्ता चालवायचा व्यवस्थित.
शेतकरी खरं तर अडचणीत आहे बच्चू भाऊ, आणि अशा परिस्थितीत प्रत्येक जण म्हणतोय सरकार सरकारमधील असेल किंवा विरोधक असेल, तो प्रत्येक जण म्हणतोय की शेतकऱ्याला उभं करायचं. आता सरकारमधील लोकांची खरं जबाबदारी असताना एक मंत्री थेट म्हणतात,
अहो आता काय होतंय तुम्ही लक्षात घ्या, त्यांना उभं करायच्या ऐवजी त्यांच्या हाती भगवे हिरवे झेंडे दिले जाईल, निळे हिरवे भगवे. तुम्ही I love Mohammed आला, I love Mahadev आला, आता I love शेतकरी किसान गेला, आता घ्या झेंडे, एक जण I love मोहम्मदचा घेईन, एक जण I love महादेवचा घेईन, आम्ही बसा बोंबलत.
बाबासाहेब पाटलांच्या विधानाकडे तुम्ही कसं बघता?
ते तर काय आहे, खरं तर अशा लोकांना ना पिटायलाच पाहिजे. ते कोकाटे आहे, हे आहे, हे वाचाळवीर कुठून निर्माण केलं का माहिती, आणि कसं काय पद दिलं त्याला? सहकार खात्यातलं काय भलं केलं सांगावं म्हणा. फक्त कोणाच्या बँका डुबवायच्या, कोणाला कसं त्रास द्यायचं एवढंच समजतं बाळासाहेब पाटलाला. एवढा इतका शेतकऱ्याचा मुलगा आहे का नाही माहित, तेच तपासायला पाहिजे. त्यांचे बाप शेतकरी होता, त्यांचा आजा शेतकरी होता, ते म्हणतात शेतकऱ्यांना नाद लागलाय आणि आम्ही जे आश्वासन दिलं ते खोटे असतात, त्याच्यावर काही गंभीरतेनं घेऊ नका. वाटते का थोडी तरी लाज असन तर?
खरं तर मग शेतकऱ्यांना नाद लागला म्हणून बाबासाहेब पाटील म्हटले, शेतकऱ्यांचा नाद. मग ह्या साखर सम्राटांना दरवर्षी थक हमीचा नाद लागलाय का?
हो ते तर राहिलंच.
हा?
म्हणजे आता मुख्यमंत्री काय म्हणतोय, जे आम्हाला पैसे देणार नाही ते जर काटा मारत असेल तर त्याच्यावर कारवाई करू. म्हणजे तुम्हाला पैसे नाही दिले तर काटा मारण्यावर कारवाई, आणि तुम्हाला पैसे दिले तर मग कोणावरच कारवाई नाही. वा मुख्यमंत्री, या देशाचा मुख्यमंत्री असं बोलतोय, थोडी तरी वाटली पाहिजे का नाही पाहिजे? साखर कारखाने लुटतात की तिथे पाहिलं का कधी? त्या नफ्यामध्ये माझा शेतकरी बसतोय का कधी? एखादा बोनस तरी? म्हणजे ते गुजरातच्या कारखान्यात साडेचार हजार रुपये भाव देतं आणि आम्ही तीस, तीन, चार, पाच, चौतीसशे, तीन हजारावर, त्याच्यात काटे मारतो वेगळे, रिकव्हरीमध्ये फॉल्ट करतो वेगळा. यांचे सगळे धंदे चालू ठेवायसाठी म्हणजे शेतकऱ्याच्या नावानं कारखाना काढला आणि अग हे सगळे अरबपती आम्ही पाहतो हे झाले.
राज्य सरकारने आता एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाची अं, शेतकऱ्यांसाठी घोषणा केली. खरंच याच्यामध्ये शेतकरी सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील?
कसं सुटणार आहे? तुम्ही एक सांगा, न साडेसात लाख कोटीमध्ये आमचं नऊ हजार कोटीचं बजेट होतं, शेतकऱ्यासाठी ठेवलंय. तेलंगणा तेच पंचेचाळीस हजार कोटी ठेवलंय आणि हे नुकसान झाल्यानंतर एकतीस हजार कोटी देतं, कसं काय होणार आहे? आणि ते फसवा आहे. त्याची आकडेवारी जी आहे ना ते बिलकुल आम्ही पाहतो, जसं पुजारी ते सांगतो ना, एवढे हळद आणा, एवढी अक्षता आणा, एवढे ते काय म्हणते कुंकू आणा, तशातला प्रकार आहे. सगळी पूजा एकत्र करून फडणवीस साहेबांना काढलेला आकडा आहे तो एकतीस हजार.
आता सध्या एस टी एस सी आरक्षणाचं वर्गीकरण चालू, कसं पाहता?
सगळ्यात जातीत ते टाकून ठेवलेला भाग आहे. हे सगळे राजकारणी लोक आहे ना, हे सगळे बदमाश आहेत. यांनी ओबीसी प्रवर्गात भांडणं लावले, एस सी प्रवर्गात भांडणं लावले, एस टी प्रवर्गात भांडणं लावले आणि सगळेतून सुटले तर हिंदू मुसलमानाचे भांडणं लावले. आमचा वादच नाही झाला पाहिजे, आम्ही सरकारसोबत भांडण केलंच नाही पाहिजे, म्हणून गावात हे सगळे झेंडे उभे केलेले आहेत. व्यवस्थित प्लॅनिंग आहे.